नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम पटकन होणारं असं चिकन सूप, कारण आता पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि काहीतरी गरम गरम आपल्याला प्यावंसं वाटतं, तर ही रेसिपी त्यासाठी एकदम बेस्ट आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. ते इकडे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि त्याला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. ते हे एक बाऊल भरून बोनलेस चिकन आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून एक ॲड करू शकता. आलं आहे, तसंच लसणाच्या 2 पाकळ्या घेतलेल्या आहेत मोठ्यावाल्या आणि ह्याला कट केलेले आहे म्हणून हे 4 दिसत आहेत. त्याच्यानंतर मीठ आहे, ब्लॅक पेपर पावडर, हळद, तसंच लास्टला ॲड करायला आपल्याला लागणार आहे लेमन ज्यूस, तसंच इकडे पाणी. बस एवढं साहित्य लागणार आहे. आता सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची आपल्याला इकडे पेस्ट करून घ्यायची आहे. तर ती सगळ्यात प्रथम आपण करून घेऊया. तर इकडे आपली ग्रीन पेस्ट ही तयार झालेली आहे. हे बघा, आता मी ह्याला साईडला काढून घेते आणि ह्याच्यात थोडीशी अजून एवढी ठेवलेली आहे. आता आपल्याला हा जो बोनलेस चिकन आहे हे ह्याच्यात ॲड करायचं आहे आणि ह्याचा आपल्याला kheema बनवून घ्यायचा आहे. तर इकडे आपला kheema हा तयार करून झालेला आहे. म्हणजे मिक्सरला मी बोनलेस चिकन हे फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल, हे बघा असं हे तयार झालेलं आहे. आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. चला तर मग गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे आणि ह्याच्यात लिटरली मी 2 टीस्पून भरूनच तेल घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही मी स्लो ठेवलेली आहे. तर आता आपण काय करूया, जो आपण हा केलेला जो kheema आहे, म्हणजे आपण हिरव्या वाटणाबरोबर ह्याला वाटलेला आहे, तो या तेलामध्ये आपण ॲड करूया. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि ही जी केलेली पेस्ट आहे ती आपण ह्याच्यात ॲड करणार. तसंच मीठ, हळद आणि ब्लॅक पेपर पावडर. तर सुरुवातीला आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. सुरुवातीला आपल्याला हा मिन्स शिजवून घ्यायचा आहे थोडा एक 5 मिनटं आणि मग आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार. तर आता मी काय करते, झाकण लावून ह्याला शिजू देते.
आता आपण काय करूया, ह्याच्यात पाणी ॲड करूया आणि पाणी पण भरपूर सारं वापरायचं आहे. हे बघा, सध्या मी एवढं टाकलेलं आहे, आपल्याला अजून थोडं ॲड करायचं आहे. आता ह्याला झाकण लावून परत एकदा आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर सूपसाठी मी अख्खी एक बाटली ह्याच्यात ॲड केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एवढ्या पाण्यात पहिले आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, मग त्याच्यानंतर आपण अजून अर्धी बाटली ह्याच्यात ॲड करणार. ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला सूप किती प्रमाणात पातळ हवं आहे त्याच्यावर. हे बघा, आणि हे असे असे पीसेस दिसणार सूपमध्ये. तर ह्याला आपण आता शिजवून घेऊया. तर सूपला आपल्या उकळी आलेली आहे. ही बघा, कशी खळखळून अशी उकळी आलेली आहे. एकदा आपण ह्याला पळी फिरवून घेऊया. हे बघा, हे एवढ्या प्रमाणात आता पातळ सूप आहे. जर तुम्हाला एवढंच चालत असेल तर तुम्ही अजून पाणी ॲड करू नका, पण हे अजून थोडंसं मी ॲड करते ह्याच्यात. आणि या स्टेजला आपण चेक करायचं आहे की आपलं मीठ परफेक्ट आहे का, नसेल तर या स्टेजला आपण ॲड करणार. मी मीठ चेक केलं तर मीठ कमी आहे, कारण आपण पाणी देखील तेवढंच टाकलेलं आहे. तर मी आता काय करते, वरून थोडंसं मीठ ॲड करते आणि ह्याला परत एकदा एक उकळी येऊ देते. चला तर मग आता आपण झाकण काढूया. हे बघा, मस्त उकळी ह्याला आलेली आहे. आता आपण काय करूया, लास्टला ह्याच्यात लेमन ज्यूस ॲड करूया. व्यवस्थित ह्याला मिक्स करते आणि गॅसची फ्लेम आता आपण बंद करूया, कारण आपलं सूप हे तयार झालेलं आहे. चला तर तुम्ही बघतच असाल, इकडे आपलं गरमागरम चिकन सूप हे तयार झालेलं आहे. हे बघा, भरपूर साऱ्या प्रमाणात इकडे चिकनचे पीस देखील आहेत. आणि पावसाळ्यात तसं सर्दी खोकला वगैरे झाल्यावरही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.